सर्वांना सप्रेम नमस्कार. सहकार मैत्री या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी ॲडव्होकेट महेंद्र खरात आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मुख्यतः आपण नागरी पतसंस्था किंवा ग्रामीण बिगर शेती याबद्दल बोललेलो आहोत. मात्र बरेच मोठे बदल झालेले आहेत नागरी पतसंस्थांमध्ये किंवा ग्रामीण बिगर शेती किंवा पगारदार किंवा इतरही संस्थांच्या बाबत बोललं पाहिजे अशी बऱ्याच लोकांची इच्छा आहे. मध्ये काही कालावधीमध्ये काही तांत्रिक अडचणीमुळं आपण व्हिडिओ दिलेले नाही आहेत. मात्र यापुढे आपण नियमित हे जे काही प्रबोधनाचा मार्ग आपण स्वीकारलेला आहे तो नियमितपणे आपण ठेवणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये जी काही भारतीय राज्यघटनेमध्ये सत्त्याण्णवी घटना दुरुस्ती सहकारासंबंधी झालेली आहे आणि सहकारी संस्था स्थापन करण्याचा अधिकार किंवा सहकारी संस्था चालवण्याचा अधिकार हा देण्यात आलेला आहे आणि अनुच्छेद एकोणीसमध्ये हा बदल झाला. त्यानंतर मार्गदर्शक तत्व त्रेचाळीस ब मध्ये शासनावर ही जबाबदारी ठेवण्यात आली की सहकार चळवळीच्या वाढीसाठी शासनाने प्रयत्न करावेत. यामध्येच सहकार कायद्यामध्ये पण बदल झालेले आहेत. या बदलाच्या अनुषंगाने ही जी सत्त्याण्णवी घटना दुरुस्ती आहे यामध्ये प्रशिक्षण हा सुद्धा महत्त्वाचा भाग मानलेला आहे, जेणेकरून व्यवस्थापनाचा किंवा सभासदांचा व्यवस्थापनामध्ये सक्रिय सहभाग असला पाहिजे. हा मुख्य मुद्दा या सत्त्याण्णव घटना दुरुस्ती मागचा आहे. आणि त्यामुळं या घटना दुरुस्तीनंतर आपण जे काही बदल केले त्यामध्ये जे काही प्रशिक्षण आपण देतो ते सभासदांनाही दिलं पाहिजे. मग ते दोन हजार सभासद असोत, पाच हजार सभासद असोत, दरवर्षी वीस टक्के सभासदांना प्रशिक्षण दिलं पाहिजे, सेवकांना प्रशिक्षण दिलं पाहिजे, संचालकांनाही प्रशिक्षण दिलं पाहिजे. हे बंधन आता सहकार कायद्याच्या चोवीस मध्ये केलेलं आहे. आता सर्व सभासद एकत्र येतील हा कोणता कार्यक्रम असावा याबद्दल जर आपण पाहिलं तर नव्याण्णव टक्के आज आपण ज्या वार्षिक सभा होतात त्या वार्षिक सभेच्या आधी एक तास सभासद प्रशिक्षण असा कार्यक्रम आपण घेत असतो. काही लोक वेगळा मेळावा घेतात पण त्या कार्यक्रमामध्ये लोक येतीलच असं नाही, मात्र वार्षिक सभेमध्ये बहुतांशी लोक येत असतात आणि त्यामुळं आपल्या राज्यामध्ये जर आपण पाहिलं तर नव्याण्णव टक्के हे जे सभासद प्रशिक्षण आहे ते वार्षिक सभेच्या आधी एक तास, उदाहरणार्थ पाच वाजता जर वार्षिक सभा असेल तर साधारणपणे तीन ते चार किंवा चार ते पाच अशा पद्धतीनं ही सभा प्रशिक्षण जे आहे सेवक सभासदांचं प्रशिक्षण घेतलं जातं. आता यामध्ये कोणते मुद्दे असावेत जेणेकरून आपले जे प्रशिक्षक आहेत किंवा आपले जे पदाधिकारी आहेत यांना सभासदांना सांगता येतील, या दृष्टीनं आज आपण व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. सगळ्यात सुरुवातीला हा राज्यघटना जी आहे त्यामध्ये अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस झेड एच ते दोनशे त्रेचाळीस झेड टी हे बदल आपण केलेले आहेत. या बदलामध्ये मुख्य उद्देश जो आहे तो संस्थांमध्ये व्यावसायिक व्यवस्थापन वाढलं पाहिजे, प्रोफेशनल मॅनेजमेंट त्याला आपण म्हणतो, आणि संस्था ह्या स्वायत्त व्हाव्यात, autonomous, less interfere of the government, शासनाचा कमीत कमी हस्तक्षेप या सहकारी संस्थांमध्ये असावा, सभासदांचा सहभाग वाढला पाहिजे, लोकशाही नियंत्रण संस्थांवर असलं पाहिजे, निवडणुकीमध्ये पारदर्शकता असली पाहिजे, हे महत्त्वाचे मुद्दे यामध्ये घेतलेले आहेत. आता याला अनुसरून आपण दोन हजार तेरामध्ये आपले सहकार कायदे बदलले. यामध्ये जर आपण पाहिलं तर सभासदांचा सहभाग वाढला पाहिजे यासाठी कलम सव्वीसमध्ये आपण सक्रिय सभासद किंवा अक्रियाशील सभासद म्हणजे सभासद हा पाच वर्षातून एकदा वार्षिक सभेला आला पाहिजे. त्याचबरोबर सभासदानं संस्था जी सेवा देते त्या सेवेचा लाभ घेतला पाहिजे किंवा संस्थेने त्याच्या भागाची रक्कम किंवा वर्गणी किंवा ठेवीची रक्कम ही संस्थेमध्ये गुंतवली पाहिजे किंवा जे कर्ज वाटप संस्था करत असेल तर ते कर्ज घेतलं पाहिजे. असे काही मुद्दे आपण कलम सव्वीसमध्ये टाकलेले आहेत. चोवीस अ मध्ये आपण सहकार कायद्यामध्ये असं म्हटलेलं आहे की प्रशिक्षण जे आहे ते सभासदांचं, व्यवस्थापन समितीचं किंवा संचालक मंडळाचं आणि सेवकांचं सुद्धा प्रशिक्षण असलं पाहिजे. या प्रशिक्षणामध्ये सुद्धा आपण मुद्दा असा म्हटलेला आहे की सभासदांचा सक्रिय सहभाग हा व्यवस्थापनामुळे असला पाहिजे. सेवकांच्या बाबतीमध्ये आपण असं म्हटलेलं आहे की कुशल नेतृत्व निर्माण झालं पाहिजे, सेवकांमध्ये एक कौशल्य निर्माण झालं पाहिजे आणि नेतृत्व गुणामध्ये सेवकांच्या वाढ झाली पाहिजे. तीन महत्त्वाचे शब्द येतात, नेतृत्व गुण, कौशल्य आणि सेवकाची गुणवत्ता यामध्ये वाढ झाली पाहिजे. यासाठी सेवकांना सुद्धा प्रशिक्षण आपण द्यावं ही चोवीस अ मध्ये तरतूद आपण केलेली आहे. यानंतर लोकशाही नियंत्रणासाठी आपण बदल केला. यामध्ये वार्षिक सभा ही सर्वोच्च मानलेली आहे.
लेखापरीक्षणाच्या बाबतीत आपण बदल केलेला आहे. व्यावसायिक गुणवत्ता आपण त्याला म्हणूयात की लेखापरीक्षक हे गुणवत्तापूर्ण झालं पाहिजे, यासाठी संस्थांनी त्यांचे लेखापरीक्षक हे वार्षिक सभेमध्ये निवडावेत, ही तरतूद आपण केलेली आहे कलम एक्क्याऐंशीला अनुसरून. कल कलम सव्वीसला आपण सक्रिय सभासद यामध्ये क्रियाशील आणि अक्रियाशील असा सभासदांचा गट निर्माण केलेला आहे. निवडणूक पारदर्शक व्हावी यासाठी कलम त्र्याहत्तर क ब एक स्वतंत्र आपण तरतूद आणली आणि त्याप्रमाणे आपण निवडणूक प्राधिकरण म्हणजे महाराष्ट्र राज्य बिगर कृषी सहकारी पतसंस्था किंवा महाराष्ट्र राज्य निवडणूक प्राधिकरण हे आपण कलम त्र्याहत्तर क ब मध्ये सुरू केलं. आणि अशा पद्धतीने आपण जे बदल केले, उदाहरणार्थ कलम एकोणऐंशी अ मध्ये संस्थेच्या दृष्टिकोनातून संस्थेच्या हितासाठी तसेच लोकहितासाठी शासनाचे विशेष अधिकार आहेत की ते व्यवस्थापन समितीला कामकाजापासून प्रतिबंध करू शकतं, हे एकोणऐंशी अ मध्ये आपण घेतलेलं आहे. त्याच पद्धतीनं कलम त्र्याण्णव यामध्ये सहकार न्यायालय एखादा वाद हा लवादामध्ये पाठवू शकतं. म्हणजे आपला जो Arbitration and Conciliation Act nineteen ninety six आहे, एकोणीसशे शहाण्णवचा लवाद आणि समेट कायदा आहे, त्याला अनुसरून कलम त्र्याण्णवमध्ये आपण बदल केला आणि त्र्याण्णवमध्ये एखाद्या वादाचं निराकरण हे समेटाच्या मार्गानं, लवादाच्या मार्गानं, मध्यस्थाच्या मार्गानं किंवा लोक अदालत या मार्गानं आपण सोडू शकतो, ही तरतूद आपण कलम त्र्याण्णवमध्ये सहकार कायद्यामध्ये केलेली आहे. त्यानंतर एकशे शेहेचाळीस एकशे सत्तेचाळीसमध्ये अपराध आणि त्यावर असणारे दंड यांच्या रकमासुद्धा आपण वाढवलेले आहेत. तर एकंदरीत हे जे बदल आपण केलेले आहेत, हे बदल हे आपल्या प्रशिक्षकानं किंवा जो कोणी प्रबोधन करणार आहे सभासद प्रशिक्षणाबद्दल त्यानं त्या सभासदांपुढे बोललं पाहिजे. आता प्रशिक्षणाचा उद्देश सांगत असताना सभासदांचा प्रभावी आणि सक्रिय सहभाग हा संस्थांमध्ये वाढला पाहिजे, हा उद्देश आपण सांगितला पाहिजे. सभासदांनी सहकार कायदा एकोणीसशे साठ, सहकार नियम एकोणीसशे एकसष्ट आणि पोट नियमाप्रमाणे आपली जबाबदारी पार पाडावी. म्हणजे नक्की काय? मग सहकार कायदा एकोणीसशे साठ काय आहे, नियम एकोणीसशे एकसष्ट जे आहेत, कायदा आणि नियमामध्ये काय फरक आहे? उदाहरणार्थ कायदा हा विधिमंडळ बनवतं, आमदार लोक बनवतात, तर नियम जे असतात ते निबंधक बनवतात. उदाहरणार्थ एक्क्याऐंशीमध्ये वार्षिक प्रत्येक सभेचं वर्षातून एकदा लेखापरीक्षण झालं पाहिजे, कलम एक्क्याऐंशीमध्ये आहे. पण लेखापरीक्षण कोण करणार?
त्यामध्ये चार्टर्ड अकाउंटंट आहे का, कॉस्ट अकाउंटंट आहे का, प्रमाणित लेखापरीक्षक आहे, हे नियम एकोणसत्तरमध्ये आलेला आहे. म्हणजे कायदा विधिमंडळ बनवतं आणि कायद्याचं पालन कसं होणार आहे यासाठी नियम बनले जातात. त्यामुळे नियम एकोणीसशे एकसष्ट आहे. आणि पोट नियम त्या नावामध्येच आहे पहा. पोट नियम याचा अर्थ एखाद्याचं पोट बिघडलं तर डॉक्टर असं म्हणत नाही की बाबा तू पंधरा दिवस उपाशी राहा. तर पोट नियम याचा अर्थ दैनंदिन पद्धतीने आपला आहार विहार जसं आपण म्हणतो कसा असावा. डॉक्टर आपल्याला सांगतात की बाबा लाईट काहीतरी घ्या, थोडं कमी जेवण करा, पचेल असं जेवण करा. तात्पर्य असं की दैनंदिन कामकाजामध्ये आपले जे सर्वसाधारण कसा व्यवहार संस्थेने करावा, मग संस्थेच्या प्रकारानुसार पोटनियम हे ठरलेले असतात. आणि त्यामुळे पोटनियम काय असतात हे सुद्धा आपण सांगितलं पाहिजे. आपण असंही सांगितलं पाहिजे की माननीय सहकार आयुक्त, सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांची एक स्वतंत्र वेबसाईट आपण शासनानं तयार केलेली आहे. त्यामध्ये जवळजवळ तीस ते पस्तीस ह्या ज्या काही विविध प्रकारच्या संस्था आहेत त्यांचे आपण पोटनियम हे एका सेकंदामध्ये पाहायला मिळतील हे आपण सामान्य जनतेला किंवा सभासदांना सांगायचं आहे. प्रशिक्षणाचा उद्देश सांगत असताना आपण एस सी कल्वर्ट हे त्या काळचे पंजाब आणि हरियाणा राज्याचे एक निबंधक होते, त्यांनी सहकाराची एक व्याख्या केलेली आहे. म्हणजे सहकार म्हणजे काय आहे तर आर्थिक हितासाठी आणि मानवतेच्या दृष्टिकोनातून समतेच्या आधारावर एकत्र येणे. अतिशय महत्त्वाचे तीन तत्व यात दिसतात या व्याख्येमध्ये. एक म्हणजे आर्थिक हितासाठी, म्हणजे आपण सहकारामध्ये एकत्र येतो, पहिली गोष्ट म्हणजे आपलं आर्थिक हित त्यामध्ये जपलं गेलं पाहिजे. मानवतेच्या दृष्टिकोनातून त्याला ह्युमन बिईंग आपण म्हणतो, आणि समतेच्या आधारावर इक्वालिटी, बेसिस ऑफ इक्वालिटी आपण एकत्र येतो. आणि त्यामुळं सहकार म्हणजे काय आहे तर सहकार हे मानवता आणि समानता याच्या आधारावर सहकार आहे हे आपल्याला त्यामध्ये सांगायचं आहे. प्रशिक्षण देत असताना आपण हे बोलायचं आहे की कोणत्याही संस्थेमध्ये संस्थेचं जे यश आहे ते यश हे सभासदांच्या मुळे असतं, कारण सभासद खऱ्या अर्थानं भागधारक असतात आणि खरे मालक हे संस्थेचे सभासद असतात. एखाद्या संस्थेचा सभासद जेवढा जागरूक असेल, शिस्तबद्ध असेल किंवा जबाबदार असेल तेवढीच ती संस्था ही सक्षम होणार आहे किंवा यशस्वी होणार आहे. आणि त्यामुळं सभासदांनी आर्थिक शिस्त पाळली पाहिजे असा मुद्दा आपण त्यामध्ये बोलला पाहिजे. सभासदांनी संस्थेची ध्येय धोरणं याबद्दल चर्चा केली पाहिजे आणि त्या चर्चेमध्ये वार्षिक सभा ही सर्वोच्च आहे. या वार्षिक सभेमध्ये सभासदांनी प्रत्येक विषयावर आपली मतं मांडली पाहिजेत किंवा एखादा नवीन विषय आपल्याला जर सभेपुढे मांडायचा असेल तर आपण एक चार ते पाच दिवस अगोदर लेखी नोटीस ही व्यवस्थापन समितीला त्या विषयाबाबत दिली पाहिजे.
सहकाराची तत्त्व आपण एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये आंतरराष्ट्रीय सहकार परिषद यांनी केलेली आहेत आणि ही सात जी तत्त्व जगभरामध्ये सहकाराची तत्त्व म्हणून प्रसिद्ध आहेत ती तत्त्व आपण सभासदांना प्रबोधनाच्या दृष्टिकोनातून सांगायची आहेत. यामध्ये पहिलं तत्त्व आहे खुले सभासदत्व. सहकारामध्ये येत असताना जात, धर्म, पंथ किंवा स्त्री की पुरुष, प्रांत कोणता आहे किंवा राजकारण कोणत्या पक्षाचं आहे, कोणती संघटना आहे असं न पाहता जो पात्र सभासद आहे कुठलाही भेदाभेद न करता आपण खुले सभासदत्व हे सहकारी संस्थेचं पहिलं तत्व हे आपण सभासदांना सांगायचं आहे. दुसरा मुद्दा आहे लोकशाही नियंत्रण. लोकशाहीचा अर्थ लोकांनी लोकांच्या हितासाठी लोकांकडून चालवलेलं राज्य आणि त्यामुळे सहकारामध्ये सुद्धा एक सदस्य एक मत लोकशाही पद्धतीने निर्णय घेतले जातात, पहिली चर्चा करून निर्णय घेतले जातात. यासाठी संचालक मंडळ हे आपण सभासदांचे प्रतिनिधी म्हणून आपण व्यवस्थापन समिती सदस्य नेमत असतो. तिसरा जो तिसरं जे तत्व आहे सदस्यांचा आर्थिक सहभाग. यामध्ये संस्थेच्या भाग भांडवलामध्ये सभासदांचा किंवा सदस्यांचा सहभाग असला पाहिजे हा मुद्दा आपण मांडायचा आहे. जसं आपण सहकारी बँकांच्या बाबतीत पाहिलं तर भागाची मर्यादा एका सभासदाची आपण पाच लाख आहे केलेली आहे. नुकतंच एप्रिल चोवीसमध्ये आपले परिपत्रकानुसार नागरी पतसंस्था किंवा ग्रामीण बिगर शेती किंवा पगारदार यांच्यासुद्धा ज्या शेअरच्या मर्यादा पाच लाख केलेल्या आहेत. याच पद्धतीनं विविध कार्यकारी सोसायटीची वीस हजार मर्यादा आहे, ती मर्यादा थोड्याच दिवसामध्ये वाढण्याची गरज आहे. अशा पद्धतीने आपण शेअरची मर्यादा किती आहे हे सुद्धा सभासदांना सांगायचं आहे, जेणेकरून व्यक्तीपेक्षा आता भांडवलाला महत्त्व हे वाढत चाललेलं आहे आणि त्यामुळं जेवढं जास्त भांडवल आपल्याला सभासदांचं गुंतवता येईल तेवढी संस्था आपल्याला यशस्वी करता येणार आहे. उदाहरणार्थ आपल्याकडे जरी एका भागाची किंमत शंभर रुपये असली तरी स्वइच्छेने जर एखाद्या नागरी पतसंस्थेने ठरवलं की साधारणपणे यापुढं आपण पाच हजार किंवा दहा हजार अशा पद्धतीनं सभासदाचे शेअर्स हे आपण घेत आहोत, तर ऐच्छिक जर आपण शब्द वापरला तर यातून आपल्याला शेअर्सची जी रक्कम आहे ती वाढणार आहे आणि शेअर्स हे डायरेक्ट आपल्याला कर्ज वाटपासाठी उपलब्ध होऊ शकतात. कारण ठेवी घेणं, मुदत ठेवी घेणं याला मोठा व्याजदर आपल्याला द्यावा लागतो. आणि हे सुद्धा आपण सभासदांना सांगायचं आहे की शेअर्सची जास्तीत जास्त मर्यादा ही आपण वाढवली पाहिजे. मात्र आपण जर विविध कार्यकारी सोसायटी किंवा हाऊसिंग सोसायटीबद्दल बोलत असाल त्या प्रबोधनामध्ये आपण सभासद प्रशिक्षण देत असाल तर मात्र मग त्या शेअरबद्दल बोलण्याची आवश्यकता नाही आहे, कारण सध्या तरी विकास सोसायट्यांनी जी, जी शेअरची मर्यादा आहे ती कमी केलेली आहे. मात्र त्यामध्ये वर्गणीच्या रूपानं किंवा ठेवीच्या रूपानं संस्थांनी, विकास सोसायट्यांनी पैसे एकत्र करावेत किंवा निधी वाढवावा अशी सुद्धा सूचना आपण देऊ शकता. आज अनेक विविध कार्यकारी सोसायट्या ह्या स्वतःच्या भांडवलावर पुढं जा जाण्याच्या प्रयत्नात आहेत. त्यामुळे ठेवी स्वीकारणं, वर्गणी स्वीकारणं, शेअरची मर्यादा वाढवून घेणं हे सुद्धा प्रयत्न विविध कार्यकारी सोसायट्यांना करावे लागणार आहेत. यानंतर चौथा मुद्दा जो आहे स्वायत्तता आणि स्वावलंबन. आता स्वायत्तता याचा अर्थ शासनाचा कमीत कमी हस्तक्षेप, त्याला आपण म्हणतो less interfere of the government. तर हे सुद्धा आपण सांगायचं आहे. संस्था या स्वायत्त आहेत, संस्था स्वतःची धोरणं ही वार्षिक सभेमध्ये बनवणार आहेत. यानंतर स्वावलंबन याचा अर्थ आपण संस्थेने स्वतःच्या क्षमतेवर उभं राहिलं पाहिजे, हा त्यामधला मुद्दा आहे. त्यानंतर पाचवं जे तत्व आहे शिक्षण, प्रशिक्षण आणि माहिती. यामध्ये आपण शिक्षणाचं महत्त्व, प्रशिक्षणाचं महत्त्व काय आहे, कसे आपण प्रशिक्षणामुळे लोकांमध्ये कौशल्य निर्माण करतो, नेतृत्व नेतृत्व आपण एक तयार करतो आणि त्यानंतर व्यावसायिक गुणवत्ता ही वाढवतो, यासाठी प्रशिक्षणाचं महत्त्व आहे. माहितीमध्ये आपण माहिती व्यवस्थापन प्रणाली हा मुद्दा यामध्ये आणलेला आहे. उदाहरणार्थ वार्षिक माहित्या निबंधकांना सादर करणे, कलम एकोणऐंशीमध्ये हे आलेलं आहे. त्यानंतर एम आय एस नावाचा पत्ता मॅनेजमेंट इन्फॉर्मेशन सिस्टम असा मुद्दा आपण आणलेला आहे. दर महिन्याच्या माहित्या ह्या पतसंस्थांना, मग ते रोखता निधी असेल, कायदेशीर तरलता निधी C R R, S L R किंवा सी डी रेशो, त्याला आपण म्हणतो ठेवीच्या प्रमाणात कर्ज वाटप, त्यानंतर एन पी ए थकबाकी, तर ही माहिती आपल्याला दर महिन्याला एम आय एसच्या माध्यमातून द्यावी लागते. त्यानंतर सहाव्या मुद्द्यामध्ये आपण संस्था अंतर्गत सहकार्य असा शब्द वापरलेला आहे. आता संस्था अंतर्गत सहकार्य याचा अर्थ काय आहे, तर समजा एखाद्या विविध कार्यकारी सोसायटीने कर्ज वाटलेलं असेल आणि त्या शेतकऱ्याचा ऊस जर एखाद्या कारखान्यात त्यानं विकला असेल तर त्या साखर कारखान्यानं त्या विविध कार्यकारी सोसायटीचं जे काही पेमेंट असेल ऊसाचं, तर त्या पेमेंटमधून त्या विविध कार्यकारी सोसायटीचं कर्ज भागवलं पाहिजे. म्हणजे या सहकारी संस्थांनी एकमेकांना एक पद्धतीने एक अटॅचमेंट आपण ठेवली पाहिजे आणि यासाठी सहकारांतर्गत सहकार्य, उदाहरणार्थ एखाद्या बँकेचं बँकेकडे जर एखादी गार्निश किंवा वसुलीची आदेश आपल्या नागरी पतसंस्थेच्या वसुली अधिकाऱ्यांना पाठवला तर बँकेने सुद्धा ती कपात करून दिली पाहिजे. अशा पद्धतीने या सहकारी ज्या वेगळ्या प्रकारच्या संस्था आहेत त्यांनी एकमेकांमध्ये परस्पर सहकार्य केलं पाहिजे.
यानंतर सातवा मुद्दा सामाजिक बांधिलकी आहे. म्हणजेच समाजासाठी सुद्धा संस्थांनी आपलं योगदान दिलं पाहिजे. जर आपण पाहिलं तर यासाठी कलम एकोणसत्तर आपण दिलेला आहे, त्यामध्ये आपण धर्मादाय निधी असा शब्द वापरलेला आहे किंवा पतसंस्थांच्या बाबतीमध्ये सामाजिक बांधिलकीसाठी वेगळ्या प्रकारे खर्च करता येईल. मग त्यामध्ये वृक्षारोपण असेल, जलसंपदा असेल किंवा पाण्याची योजना असेल, शाळा दत्तक घेणं, शाळांची मुलं दत्तक घेणं, शाळांना मदत करणं, अशा वेगळ्या प्रकारे म्हणजे धार्मिक कार्य सोडलं म्हणजे एक स्वतंत्र एक धर्मनिरपेक्ष अशा पद्धतीने आपण राहून वेगळ्या पद्धतीने आपण समाजाच्या भल्यासाठी काही योगदान देऊ शकता. तर हे आपण सामाजिक बांधिलकी हे तत्व आपल्या सभासदांना सांगायचं आहे. यानंतर सहकार कायद्यातल्या काही तरतुदी आपण सभासदांना सांगत असताना कलम सव्वीस हे सांगायचं आहे. सल कलम सव्वीस प्रमाणे जोपर्यंत एखादा सभासद त्याची देणी ही चुकती करत नाही किंवा देण्याची पूर्णफेड करत नाही, उदाहरणार्थ कर्ज घेतला असेल तर अशा पद्धतीने तो जे काही त्याची देणी भागवत नाही तोपर्यंत तो त्याचे हक्क पण बजावू शकत नाही. असं होऊ शकतं की एखादा थकबाकीदार जर आहे, त्याचा जर डिव्हिडंड त्याला लाभांश जर त्याला दिला नाही किंवा त्याला मतदानाला जर नकार दिला तर तो सभासद अशा पद्धतीनं त्यामध्ये चुकीचं आहे असं म्हणू शकत नाही. त्यामुळे कलम सव्वीस सभासदांना समजावून सांगा. कलम एकोणतीस प्रमाणे शेअर्सच्या तारणावर सभासदाला कर्ज देता येणार नाही. उदाहरणार्थ एखाद्या सभासदाचं एक लाख रुपये कर्ज येणं आहे आणि वीस हजार रुपये शेअर्स आहेत, मग एक हजार रुपये ठेवून एकोणीस हजार रुपये आपण कर्जात का घेत नाही असं बऱ्याचदा आपल्याला वाटतं. पण शेअरची रक्कम ही आपल्याला कर्जामध्ये घेता येत नाही. हां, मात्र एक त्याला अपवाद आहे, जर त्यांनी राजीनामा दिला तर संपूर्ण शेअर्स तो सरेंडर करू शकतो, आपल्या कर्जात घेऊ शकतो. मात्र मग एक वर्ष त्याला परत नवीन सभासद तो मिळणार नाहीये. एक मात्र नक्की आहे की कर्ज त्याचं फेड होत नाही म्हणून त्याच्या शेअर्सची रक्कम आपण काही रक्कम कर्जात घेणं तर हे प्रतिबंध केलेलं आहे. त्यासाठी कलम एकोणतीस आपल्याला स्वतंत्रपणे सहकार कायद्यातला आहे, ते आपल्या सभासदांना सांगितलं पाहिजे. याचबरोबर हेही सांगितलं पाहिजे की लाभांश मिळणं भागावरचा तो आपला हक्क आपण समजू नये, कारण बऱ्याचदा वेगळ्या प्रकारचे निधी असतात. जसं आपण सहकार कायद्यामध्ये पाहिलं तर साधारणपणे आपल्या ज्या गुणपत्रिका आपण पाहिल्या विविध संस्थांच्या, तर पंच्याहत्तर टक्के रक्कम आपल्याला निधीमध्ये गुंतवावी लागते आणि त्यामुळं एवढाच लाभांश मिळाला पाहिजे, एवढा का मिळाला नाही अशा पद्धतीनं आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे निधी काढता काढायचे असतात. जेवढे निधी भक्कम तेवढी संस्था भक्कम. त्यामुळं स्वनिधी आणि इतर निधी हे दोन्ही निधी आपल्याला काढावे लागतात आणि हे आपल्या सभासदांना समजून सांगा.
त्या प त्याच पद्धतीने संस्थेचा ताळेबंद आपण सभासदांना सांगा की संस्थेने नफ्यातून कसे कसे स्वनिधी काढलेले आहेत, कसे इतर निधी काढलेले आहेत आणि मग या निधीची स्वतंत्र गुंतवणूक करणे अपेक्षित आहे का, तर यावर सुद्धा आपण सभासदांना जागरूक केलं पाहिजे. उदाहरणार्थ समजा आपण पाहिलं की नागरी पतला किंवा ग्रामीण बिगर शेतीमध्ये किंवा पगारदारला आपण राखीव निधी म्हटलेला आहे, इमारत निधी, लाभांश समीकरण निधी, गुंतवणूक चढउतार निधी, असे वेगळ्या प्रकारचे निधी आहेत. <clears throat> त्यानंतर इतर निधीमध्ये आपण तंत्रज्ञान विकास निधी, आपण सॉफ्टवेअर घेतो, आपण हार्डवेअर घेतो, आपण सी सी टी व्ही लावतो, त्यामुळे आपल्याला तो खर्च येतो. त्यानंतर स सभासद कल्याण निधी असेल, सेवक कल्याण निधी असेल, निवडणूक निधी असेल, प्रशिक्षण निधी असेल, सामाजिक बांधिलकी, तर हे निधी आपण काढायचे आहेत. हे आपण आपल्या सभासदांनाही सांगा. म्हणजेच लाभांश जो आहे तो आपण पंधरा टक्के जो काही संस्थेकडे मागतो तर त्याच्याऐवजी आपण निधी कसे काढले पाहिजेत, हे कसे भांडवली निधी आहे, त्याचं कसं स्वतंत्र गुंतवणूक करावी लागते, हे सुद्धा आपल्या सभासदांना आपण सांगितलं पाहिजे. तर ह्या निधीचं व्याजसुद्धा वापरायचं नाही आहे, कारण ते महसूल निधी आहे आणि भांडवली निधीमध्ये फरक आहे. त्यामुळं आज आपण जर पाहिलं तर